नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पीक पाणी व्यवस्थापन कसे करावे त्याविषयी माहिती घेणार आहे. मित्रांनो, हरभरा पीक उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनाने पाणी व्यवस्थापन हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या पद्धतीने आपण तण नियंत्रण करतो किंवा फवारणीचे व्यवस्थापन करतो त्याच पद्धतीने अचूक असं पाणी व्यवस्थापन करणे अत्यावश्यक आहे. कारण हरभरा हे पाण्यासाठी अत्यंत संवेदनशील पीक आहे. संवेदनशील पीक म्हणजे जर आपण हरभरा पिकाला अधिक प्रमाणात पाणी दिलं तर आपल्या हरभरा पिकाच्या मुळावर बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो, ज्याला आपण फुजारियम बुरशी म्हणतो. आणि या बुरशीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर लागते. मर लागते म्हणजे हरभरा पिकाच्या मुळावर बुरशी वाढल्यामुळे आपण जमिनीमध्ये दिलेलं खत किंवा पाणी ते मुळापासून शेंड्यापर्यंत जात नाही व झाड पिवळं पडून पूर्णपणे मरतं. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पाणी व्यवस्थापन हे करत असताना संतुलित पाण्याचा वापर करणे गरजेचं आहे. मित्रांनो, आता जे पहिलं पाणी आहे, बरेच शेतकरी पेरणीच्या अगोदर अगोदर जमिनी जमीन ओलून घेतात आणि त्यानंतर पेरणी करतात. तर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करत असताना तुमची जमीन कशी आहे हा एक विषय समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुमची जमीन भारी असेल किंवा मध्यम भारी असेल तर अशा शेतकऱ्यांनी पहिलं पाणी साधारण अठरा ते बावीस दिवसाच्या दरम्यान देण्याची आवश्यकता पडू शकते. किंवा मित्रांनो, जर पाण्याची आवश्यकता पडत नसेल तर ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये फुलावस्था सुरू होते किंवा सुरू होण्या अगोदर पहिलं पाणी देऊन आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, अधिक प्रमाणात पाणी होणार नाही याची काळजी घ्या. आणि विशेष एकदा आपल्या हरभरा पिकामध्ये फुल अवस्था सुरू झाली किंवा दहा पंधरा वीस टक्के फुल लागले तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला पाणी देणे शक्यतो टाळायचे आहे. कारण हरभरा पिकाच्या फुलावस्थेत पाणी दिल्यास हरभरा पिकामध्ये मर लागू शकते किंवा हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुलगळ देखील होऊ शकते. मित्रांनो, जे पाणी आहे एक तर शक्यतो फुलावस्था सुरू होताच देणं गरजेचं आहे व त्यानंतर साठ सत्तर टक्के घाटे लागल्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करत असताना शक्यतो पाणी फुलावस्थेत देऊ नका, अधिक प्रमाणात पाणी देऊ नका, कारण हरभरा संवेदनशील पीक आहे, ज्यामुळे हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर लागू शकते. धन्यवाद.